नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमधील महात्मा फुले कोऑपरेटिव्ह बँक यामध्ये मॅनेजर आणि शिपाई या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असं सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर महात्मा फुले अमरावती कोऑपरेटिव्ह अंतर्गत या तीन पदांची भरती निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज हा कशा प्रकारे करावा लागेल. तर बघा मित्रांनो, Mahatma Phule urban cooperative bank limited Amravati, जुने कॉटन मार्केट चौक अमरावती. फोन नंबर या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला काही अडचण येत असेल तर यावर फोन करून विचारू शकता. तर बघा मित्रांनो, पहिली पोस्ट आहे शाखा व्यवस्थापक, याच्या एकूण 3 जागा आहे आणि वयोमर्यादा आहे 45 वर्षापर्यंत. तर मित्रांनो, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन आणि बँकिंग क्षेत्रातील 10 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. अनुभव या ठिकाणी मागितलेला 10 वर्षाचा मागितला तुम्हाला अनुभव. नंतरची पोस्ट IT manager, याच्या एकूण 2च जागा आहे आणि वयोमर्यादा आहे 35 वर्षापर्यंत. याची पात्रता आहे BCA किंवा MCA किंवा BE, तसेच संगणक बँकिंग क्षेत्रातील अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला या पदाचा अनुभव असेल काहीतरी तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. आणि 3 नंबरची पोस्ट आहे शिपाईची, याच्या एकूण 15 जागा आहे आणि जी वयोमर्यादा आहे 38 वर्षापर्यंत आणि जी पात्रता आहे 10वी पास. जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही या शिपायासाठी अर्ज भरू शकता. 20 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि या 3 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. शाखा व्यवस्थापक व IT manager पदासाठी उमेदवारांना आपल्या फोटोसह अर्ज बँकेच्या वरील पत्त्यावर जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून 15 दिवसाच्या आत पाठवावा. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे 12 जूनला प्रसिद्ध झालेली आहे, म्हणजे 15 दिवसाच्या आत म्हणजे तुम्ही 26 जूनपर्यंत आपला अर्ज दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा किंवा पाठवू शकता. ठीक आहे, जर अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असाल तर डायरेक्ट त्या पत्त्यावर देऊन द्यायचा किंवा तुम्ही पोस्टाने पण पाठवू शकता. हा पत्ता दिलेला आहे मित्रांनो, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. बघा, शिपाई पदासाठी उमेदवाराची 100 गुणाची लेखी परीक्षा अमरावती येथे घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, शिपाईसाठी तुमची 100 गुणाची लेखी परीक्षा घेतल्या जाणार आहे. फोटोसह अर्ज पाठवून त्यासोबत 500 रुपये प्लस 18% GST म्हणजे 590 रुपयाचा DD तुम्हाला काढावा लागेल. लक्षात ठेवायचं, प्रत्येक विद्यार्थ्याला 590 रुपयाचा DD काढावा लागेल. DD हा Mahatma Phule urban cooperative bank limited Amravati, payable at Amravati या नावाने तुम्हाला मित्रांनो DD काढावा लागेल 590 रुपये. सर्वच कास्टच्या उमेदवारांना DD काढणे गरजेचं आहे. काढून बँकेच्या वरील पत्त्यावर जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून 15 दिवसाच्या आत पाठवावे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला अर्जासोबत हा DD पण काढून पाठवायचा आहे. परीक्षेचे शुल्क नॉन रिफंडेबल राहील. तर मित्रांनो, हे जे एक्झाम शुल्क आहे तुम्हाला परत मिळणार नाही. अर्जासोबत परीक्षा शुल्क DD नसेल तर अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. तसेच परीक्षेकरिता ये जा करण्याचा प्रवास भत्ता देण्यात येणार नाही. शाखा व्यवस्थापक व IT manager याची निवड वैयक्तिक मुलाखत घेऊन केली जाईल. तर मित्रांनो, या दोन पदासाठी फक्त मुलाखत होणार आहे आणि शिपायासाठी तुमची लेखी परीक्षा घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, बघा या ठिकाणी शिपाई पदाची निवड लेखी परीक्षा व वैयक्तिक मुलाखत यामधून केली जाईल. वरील सर्व पदासाठीचे वेतन बँकेच्या नियमानुसार राहील. तर मित्रांनो, शिपाई आणि बँकेसाठी तुमची लेखी परीक्षा आणि मुलाखतद्वारे नियुक्ती केल्या जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जर तुम्हाला शिपाई यासाठी अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी एक्झाम द्यावी लागेल 100 गुणाची. आणि IT मॅनेजरसाठी BCA, MCA किंवा बी झाला असेल तरी तुम्ही अर्ज भरू शकता. याला अनुभवाची गरज नाही, अनुभव असेल तुम्हाला प्राधान्य दिला जाईल. आणि शाखा व्यवस्थापकासाठी 10 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आजच्याच पेपरला बातमी आलेली आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर लक्षात ठेवायचं, ही भरती कोऑपरेटिव्ह बँकेत होणार आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर भरू शकता. काही शंका असेल तर हा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही फोन करून विचारू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आवेदन अर्ज दिलेला नाही आहे, तर एक साधा आवेदनपत्र तयार करायचा, तो भरायचा आणि तो भरून दिलेला पत्र पाठवायचा. 26 जून याची अंतिम तारीख आहे. 26 जूनपर्यंत तुम्हाला यासाठी अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, तुम्ही जर अमरावतीचे रहिवासी असाल त्या ठिकाणी स्वतः नेऊन देऊ शकता किंवा बाहेर जिल्ह्यातले असाल तर पोस्टाने पण पाठवू शकता. 26 जून याची अंतिम तारीख आहे आणि अर्जासोबत DD पाठवणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, यासाठी कुठल्याही प्रकारचा अप्लिकेशन फॉर्म दिलेला नाही आहे, तर तुम्हाला एक साधा अप्लिकेशन फॉर्म तयार करावा लागेल. तो तयार करून दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा, याला DD लावणे गरजेचं आहे. तर आवेदन पत्राचा फॉर्मॅट हा कशा प्रकारचा असायला पाहिजे तुम्ही खाली स्क्रीनवर पाहू शकता. तुम्हाला हा आवेदन पत्र लागत असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहितीची PDF आणि आवेदन अर्ज मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर अर्ज भरण्याच्या अगोदर एवढं लक्षात ठेवायचं, ही भरती कोऑपरेटिव्ह बँकेसाठी असणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.